केमिकल कंपनीच्या नावाखाली ड्रग्ज बनवणाऱ्या कंपनीवर LCBची धाड. सांगलीत कोट्यावधी रुपयांचा MD ड्रग्जचा साठा जप्त. सांगलीत विटा MIDCतील एका केमिकल कंपनीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर MD drugs तयार केले जात असल्याचा पर्दाफाश सांगली स्थानिक गुन्हे शाखेने केला आहे. माऊली इंडस्ट्रीज नावाने ओळखल्या जाणाऱ्या या कंपनीवर LCBने रात्री उशिरा छापा टाकत कोट्यावधी रुपयांचा MD ड्रग्जचा साठा जप्त केला आहे. ही कारवाई सांगली पोलिसांसाठी मोठी कामगिरी मानली जात असून या प्रकरणात कारखाना चालवणाऱ्यांसह काही जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. प्राथमिक तपासात समोर आले आहे की केवळ केमिकल कंपनीचे नाव दाखवत या ठिकाणी अंमली पदार्थाचा व्यवसाय सुरू होता. सांगली जिल्ह्यातील विट्याजवळील कार्वे MIDCत MD drugs करणारी फॅक्टरी आढळल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. काल रात्री उशिरा माऊली इंडस्ट्रीज या केमिकलच्या नावाखाली ड्रग्ज तयार करणाऱ्या ड्रग्ज फॅक्टरीवर छापा टाकला. या छापेमारीत तब्बल 14 किलो तयार MD drugs आढळून आल्याची माहिती आहे. छाप्यात MD ड्रग्जसह सुमारे 15 कोटींचा मुद्देमाल सांगली पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे. विट्यातील एक स्थानिक सराईत गुन्हेगार या ड्रग्ज प्रकरणात सामील असून ड्रग्ज प्रकरणी त्यांचे मुंबई कनेक्शन असल्याची या ठिकाणी चर्चा सुरू आहे.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा MIDC परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये MD सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते MD असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे MD ज्या ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे MD पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे, ज्या मशीनद्वारे, जे यंत्रसामुग्रीद्वारे हे MD drug बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला 3 आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. त्याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण 14.5 किलो तयार MD drugs, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे, ही सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः 29.5 कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याचे पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.